प्रेषितांची कृत्ये बावीस अध्याय तीन वचन मध्ये पॉल स्वतःबद्दल सांगतो, गमलिएल याच्या पायाशी बसून आपल्या वाडवडिलांच्या व्यवस्थेनुसार शिक्षण घेतले. गमलिएल कोण होता? गमलिएल हा एक प्रसिद्ध यहुदी शास्त्री, रब्बी होता. तो परुशी पक्षाचा होता. यहुदी व्यवस्थेचा, मोशेचे नियमशास्त्राचा मोठा अभ्यासक व शिक्षक होता. त्याचा वडील शमायन होता आणि आजोबा प्रसिद्ध रब्बी होता. त्याला गमलिएल ज्येष्ठ असेही म्हटले जाते. यहुदी परंपरेत त्याचा खूप मान होता. त्याला रब्बान ही पदवी दिली गेली, जी फार मोठ्या सन्मानाची होती. पौलाचा गुरु तार्स येथील शौल, नंतर प्रेरित पॉल, याला यरुशलेमेत गमलिएल याच्यापाशी शिक्षण मिळाले. त्यामुळे पॉल यहुदी व्यवस्थेत खूप कणखर व अभ्यासू होता. प्रेषितांची कृत्ये पाच अध्याय चौतीस वचन मध्येही गमलिएलचा उल्लेख आहे. त्यावेळी यहुदी सल्लागृहाने प्रेषितांवर कारवाई करायची होती, पण गमलिएल उभा राहून म्हणाला, देवाकडून असेल तर हे काम थांबवता येणार नाही, देवाविरुद्ध लढाई होईल. त्यामुळे प्रेषितांचे प्राण वाचले. ही माहिती कशी वाटली? चांगली आहे ना? मग सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात शालोम.